मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. राजकारणात जे दिसतं ते खरं नसतं आणि जे खरं असतं ते फार थोड्यांना माहीत असतं. आता महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी असंच घडतंय. भारतीय जनता पक्ष आणि EknathShinde हे दोघे एकाच सत्तेत असले तरी त्यांच्या नात्यात आता फूट पडली आहे का? एकेकाळी हातात हात घालून सरकार स्थापन करणारे हे दोघे आता एकमेकांच्या विरोधात उभे राहू लागलेत. नेमकं असं काय घडलंय की शिंदे आणि भाजप यांच्यातील संबंध चव्हाट्यावर आलेत? आज आपण बघणार आहोत या राजकीय समीकरणामागची खरी गोष्ट. तर आपणा सर्वांना माहीतच आहे, EknathShinde यांच्या मदतीने भाजपने महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली हे आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे. त्यावेळी फोडा आणि राज्य करा ही नीती किती अचूक राबवली गेली हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण आता मात्र चित्र उलटं दिसू लागलं आहे. ज्यांना भाजपने पुढे आणलं त्या एकनाथ शिंदेंना आता स्वतः भाजपकडूनच दुरावा येऊ लागलाय. एकीकडे UddhavThackeray आणि शिंदे यांच्यात सुप्रीम कोर्टात सुरू असलेली लढाई अंतिम टप्प्यात आहे. खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न आता निर्णायक क्षणी पोहोचलेला आहे. राजकीय तज्ज्ञ म्हणतात की धनुष्यबाण आणि शिवसेना ही वारसा परंपरा UddhavBalasahebThackeray यांचीच आहे. पण दुसरीकडे शिंदे मात्र सांगतात, हिंदुत्वाचा खंबीर झेंडा आम्हीच पुढे नेत आहोत. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. भाजपला शिंदेंची गरज होती तेव्हा ते शिंदेंच्या बाजूने होते, पण आता ती गरज संपली आहे आणि म्हणूनच शिंदेंच्या पायाखालची जमीन हलायला लागली आहे. या सगळ्या घडामोडींमध्ये भाजप नेते ChandrakantPatil यांनी केलेलं एक विधान सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं. ते म्हणाले, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांचा पक्ष. हे विधान ऐकून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, कारण हे कबूल करणं म्हणजे अजित पवारांचा पक्षगट आणि खरी शिवसेनाही यांनी स्थापन केली ते हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे. त्यानंतर UddhavThackeray, मग आदित्य ठाकरे. आता याच विधानामुळे शिंदे गटात संताप आहे, कारण जर भाजप असं म्हणत असेल तर मग खरी शिवसेना कोणाची हा प्रश्नही पुन्हा उभा राहतो. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणात आता नवं वादळ उठताना दिसतंय. EknathShinde यांची शिवसेना आणि UddhavThackeray यांची शिवसेना यांच्यातली लढाई आता केवळ कोर्टात नाही तर सत्तेच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचलेली आहे. आता प्रश्न एकच, भाजप खरंच शिंदेंना बाजूला ठेवण्याच्या तयारीत आहे का, की हा सगळा राजकीय डाव फक्त लोकांपुढे नाट्य दाखवण्यासाठी आहे? तुमचं मत काय आहे? खरी शिवसेना कोणाची, EknathShinde यांची की UddhavBalasahebThackeray यांची? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच राजकीय अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.